बरं, सचिन मोठे की सचिन गोस्वामी?
नाही, तू नाही करू शकत.
फोकस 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 आला पाहिजे चेहऱ्यावर, फोकस आला पाहिजे.
नाही, नाही करू शकत तू असं.
सकाळचे दहा वाजले आहेत, नाश्ता घ्यायची वेळ झाली आणि आजच्या या सेगमेंटमध्ये एक खूप गोड अभिनेत्री माझ्यासोबत आहे. एकांकिका, मालिका, नाटक या क्षेत्रातून सुरुवात केलेली अभिनेत्री, गोड अशी, जी महाराष्ट्राची हास्य जत्रा ह्या हास्यवीरांच्या कार्यक्रमातून प्रत्येकाच्या घरोघरी गेली, ती म्हणजे प्रियदर्शिनी. प्रियदर्शिनी, स्वागत आहे तुझं.
Thank you कलाकार.
कशी आहेस तू?
<laughs> मी मस्त आहे. तुम्हाला चार वेळा गोड म्हणाला असतं, मला खूप छान वाटतंय आता.
जरा जरा लाजल्यासारखं होतं मला. सो स्वागत तुझं आपल्या सेगमेंटमध्ये.
<laughs>
सो रॅपिड फायरवर येऊया आपण. नाटक की मालिका?
नाटक.
पुणे की मुंबई?
मुंबई.
अरे हे पहिल्यांदा झालंय, कट्टर पुणेकर असणारी एका मुलीने पहिला प्रेफरन्स मुंबईला दिला.
<laughs>
आमचं सुख आहे यामध्ये, आम्हाला आवडलंय.
पण अगदीच मी ही पुण्याची मुलगी मुंबईत खूप रमली आहे आणि मला खूप मज्जा येते मुंबईत.
Thank you Mumbaikar, thank you Mumbai, thank you.
<laughs>
महाराष्ट्राची हास्य जत्रा किती फुलराणी?
आयुष्य, हे तू खूप चुकीचा प्रश्न विचारतोयस.
ह्याला तो रॅपिड फायर आहे, रॅपिड फायर
महाराष्ट्राची हास्य जत्रा मुळे फुलराणी, तर हे उत्तर आहे.
हे म्हणजे बॅलन्स केलंय. रॅपिड फायर नाही, खूप खूप चांगलं बॅलन्स केलंय.
हे पण हे एक खरंच आहे.
बरं, सचिन मोठे की सचिन गोस्वामी?
नाही, तू नाही करू शकत.
फोकस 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 आला पाहिजे चेहऱ्यावर, फोकस आला पाहिजे
नाही, नाही करू शकत तू असं.
चेहऱ्यावर, फोकस आला पाहिजे.
नाही.
या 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 आन्सरवर हास्य जत्रा प्रॉपर असं टिकलेलं आहे की बाबा हा काय आन्सर देऊ आता. आणि एकच पाहिजे असं नाही, मोठे गोस्वामी वगैरे असं नाही चालणार.
मोस्वामी.
हे खूप चुकीचं आहे.
पण हे हा किस्सा आहे खरंच. कोणीतरी कोणीतरी कुठेतरी कुठेतरी बोलता बोलता असं थोडस बोल, अरे ते गोटे मोस्वामी आहेत ना.
हम्म हे हा सेटवर झालेला किस्सा आहे की बाहेर कुठे?
ते नाही, हा कुठेतरी बाहेर झालेला किस्सा आहे.
ओके, बरं.
आणि आणि तर तो सांगितला गेला जेव्हा आम्ही रीडिंग वगैरे करत होतो आणि तेव्हापासून आम्ही हे वापरतो मध्ये. तर मी आता ते म्हणेन मोस्वामी.
सई ताम्हणकर की Prajakta Mali?
Sai Tamhankar. Sorry Prajakta.
Very good. Shivali Parab की वनिता खरात?
वनिता खरात.
गौरव मोरे की ओमकार भोसले?
ओ गौरव मोरे.
हम्म ओमकार मित्रा, ठीक आहे, आता काय ठीक आहे, बघितलं प्रेम असलं तरी अरे
भोजा तुझ्यावर प्रेम आहेच माझा, पण गौ पण लग्न मी गौऱ्याशीच केलंय खूपदा स्किट्स मध्ये, त्यामुळे ठीक आहे.
पण झालंय का त्यातल्या त्यात ते कधी लग्न?
<laughs> नाही, ते होणार पण नाही, सॉरी गौऱ्या.
ठीक आहे, तर मग खूप चांगला रॅपिड फायर झाला, आवडलं मला, खूप चांगल्या पद्धतीने उत्तर दिलं, ज्याच्यामध्ये मुंबई पुणे तर मला भयंकर आवडलंय.
<laughs> सगळ्या मुंबईकरांना हे आवडतं आणि सगळ्यांची रिएक्शन असते की तू पुणे नाही म्हणालीस, आणि मग पुणेकरही मला की तू बदललीस, तू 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 जा आता, तू येऊ नकोस पुण्यात वगैरे. तर
सरते शेवटी मुंबई कर्मभूमी आहे, पुणे जन्मभूमी आहे, मला सुद्धा पुणे आवडतं, नाही असं नाही, but hardcore Mumbaikar.
<laughs> हो, I know.
So thank you so much Priyadarshini, खूप चांगला सेगमेंट झाला, खूप चांगल्या गप्पा झाल्या.
Thank you so much.
सेगमेंट बोलण्यापेक्षा मित्र बोलून की खूप चांगल्या गप्पा झाल्या. ब्रेकफास्ट डेट बोलण्यापेक्षा मित्र बोलून की यार हे काहीतरी वेगळं होतं, मला वाटतं खाणंच फक्त पाहिजे, खाण्या बाबतीत आपली अशी बातचीत झाली नव्हती.
<laughs>
सो अभिनंदन तुला नवीन चित्रपटासाठी आणि all the very best.
Thank you, thank you so much.
गुढीपाडव्याला सगळं आम्ही येतोय बघायला.
Yes yes.
काय अपील करशील प्रेक्षकांना आपल्या, किंवा का फुलराणी बघावं आणि त्यांना काय वेगळा अनुभव मिळेल, नाटकापेक्षा वेगळं असं काही याच्यामध्ये आहे?
नाटकापेक्षा नक्कीच वेगळा आहे सिनेमा. आणि जसं प्रत्येकजण सांगतो की चित्रपटगृहात येऊन बघा सिनेमा, तुम्हाला नक्की आवडेल, तुम्हाला खूप मज्जा येईल, पण मला वाटतं हे प्रेक्षकांनी ठरवायचं आहे आणि प्रेक्षकांनी ठरवण्यासाठी प्रेक्षकांना सिनेमा बघणं भाग आहे. त्यामुळे तुम्ही ठरवा की हा फुलराणी सिनेमा कसा वाटतो आणि तुम्हाला कसा अपील होतोय, आणि यासाठी तुम्ही नक्की सिनेमा बघा. आणि तुम्ही काय घेऊन जाताय सिनेमातनं घरी हे मला जाणून घेण्याची खूप इच्छा आहे, त्यामुळे ही प्रतिक्रिया नक्की पोहोचवा आणि यासाठी तुम्हाला सिनेमा बघावा लागेल पुन्हा एकदा. त्यामुळे बावीस मार्चला भेटू आणि बघूया काय घडतंय त्यानंतर फुलराणीचं.